हा का? बरं मी सगळी पॅकिंग करून ठेवते. का हो, चटणी पोळी न्यायला नाही चालत का तिथं?
कोण आहे रे?
नवऱ्याचा फोन, शांत बसा. अहो नाही नाही, ते दोन बोके सारखे येऊन बसा, ते आपल्या इथे खेळत राहता येऊन. हा गेले आता. बर हा ठीक आहे ठीक आहे चाल. हा हो ठेवते पॅकिंग करून सगळी.
हे सांगायचं ना.
सांगायचं ना, एक काळा आणि एक
काय
हा
गोरा बोका आहे म्हणून.
नाही त्यांना कळून चुकलं असं, पण मग आता सांगितलंच ते मला बडबड केली असं नाही येऊन जाऊन त्यांचं काय काम आहे इथं. बरं तुम्ही कशाला आले होते?
हम्म. काय ना म्हणजे काय आता दुसरा काय उद्योग आहे आम्हाला पावसा पाण्याचा?
हा
हा ते पण आहे. तुम्हाला एक सांगू का, मला आहे ना चालले मस्तपैकी फिरायला नवऱ्यासोबत आता.
हा बसतो बसलो. हा
हा
हा मस्त विमानाने दुबईला, दुबईला चालले दुबईला.
बर.
दुबईला असं सांगायचं जसं की तू फाट्यावर चालली,
<laughs>
मग काय
इतकं सोपं वाटलं का तुला दुबईला जाणं?
हा
फाट्यावर जाणं इतकं?
मला पण कळतं दुबई कुठे आहे, फाटा कुठे आहे म्हणून.
होय
दुबई म्हणजे दुसरा देश आहे तो.
बरं झालं. हे कळलं तिला, हे बरं झालं झाल्या.
मग हे विसरले का तुम्ही?
हा
माझा नवरा मुंबईत कामाला आहे, मुंबईत.
होय
हा
तो खालचा तो आजा ते बी मुंबईतच कामाला ना रे, ते गटरी साफ करायला तिकडे महानगरपालिकेत.
हा हा
हा, माझा नवरा गटरे बिटरे नाही साफ करत, चांगल्या कंपनीत काम करतो. आणि त्या कंपनीमधून त्यांना ते टूर असते ना वर्षातून एकदा, ती दुबईची निघाली आणि ती फॅमिली लागते, मग ते मला घेऊन चालले.
हा
वा
ते मला म्हणे तू मुंबईला ये, इथून आपण जाऊ.
ती गेल्या वर्षी मैत्रिणीला घेऊन गेलो तशी टूर का?
हा. <laughs>
निघता का इथून?
हे म्हणजे
तुम्हाला काय जळजळ होती काय मी चालले त्याचं ऐकून?
कस काय जवळ होय.
झाल्या हिला नसतं नेत त्यो,
जा.
हा
तुला सांगतो.
हा, मला
आणि ते सोपं आहे का दुबईला जाणं?
मग त्याला पासपोर्ट लागतो, व्हिसा लागतो,
सोपं आहे का? मग
काढला सगळं माझ्या नवऱ्याने माहिती का?
माझ्याकडे पासपोर्ट फोटो इथे.
हा ते मग कपाळावर लावून फिरा. पासपोर्ट हा दुसऱ्या देशात जाण्यासाठी असतो.
म्हणजे
पासपोर्ट कधी असे एवढे एवढे फोटो नसतात ते.
मोठं पुस्तक असतं जायला, मोठं पुस्तक असतं असं.
हा
पुस्तक.
हा पण तुला सांगू का मी, ही जातच नसती, मला माहितीये ना.
हा
हिचा नवरा एवढा कवा खर्च करायचा आईला.
अहो मी तुम्हाला सांगितलं ना आता खर्च करायची.
कंपनी आहे ना फक्त विमानाचा तिकीट देती
अहो तिथलचं हॉटेलचं बुकिंगचा सगळं खर्च हा कंपनीचा असतो. टूर कळतो का कंपनीची टूर?
आणि खाणं राहणं वगैरे सगळं.
राहणं वगैरे सगळं त्यांचं असतं, कारण त्यांचं ते एक पॅकेज असतं, त्या पॅकेज मध्ये सगळं राहतं आपल्याला.
हा अरे मी गेल्या वर्षी जायचं होतं मला.
हा तुम्ही गेले असेल तर लोणावळा खंडाळा फिरायला, तुम्हाला दुसरं कुठं नेणार बी कोण आहे? आणि पहिली गोष्ट तुम्ही जाताच कुठं कामाला त्या बायकोनी.
होय पदरचा
ए पदर गेलतो, पदर स्वतःच्या
हा हा
पदर. हा
पैशानी लोणावळ्याला का जायना, पण स्वतःच्या पदर गेलतो. असं कंपनीच्या भिकेवर नाही गेलं कोणाच्या,
माझा नवरा वर्षभर तिथं काम करतो म्हणून.
असं ना.
ए
हा जा.
हो
श्याम्या, तू बी जा ना टूरला. टूर टूर करीत नाही का तू फिरायला?
लईच बडबड करायला लागली आपली ये
अहो तुमच्या दोघांची लायकी का विमानाने जायचं? मी विमानाने चालले, विमानाने.
काय लायकी काढली बघ,
लायकी झाली
हा
लायकी काढली श्याम्या तुझी
आपली लायकी काढली.
हा अहो तुमच्याकडे साधे मोटरसायकल नाही.
तुझी.
हा बघू ना आम्ही बी.
जा
हा बघू बघू कुठं जाती, दुबईला जाती कुठं जाती
<laughs>
जळ कुठे कुणीकडचे.
बघू. हा
मस्त पैकी आता मी दुबईला जाईन नवरा.
परत फोन लाव. बोला ना, काय हो? गाडी का? बर बर देते मी त्यांच्याकडे पासपोर्ट. हा हा चालेल चालेल, हा लगेच, हा ठीक आहे चालेल.
हे श्याम्या, अरे लोट ना झोका. अरे लय रडकुंडी बरं का, पहिल्यापासून तू रडकुंडी दिना ढोका मला काय मरशील का झोका दिल्यानी?
झाले.
काय?
अरे तू काय लहान लेकरू आहे का झोका खेळायला? इथे माणसाच्या डोक्यात काय टेन्शन चाललंय ते नाही, आणि तिने मला झाका आणि तिने मला झोका.
काय टेन्शन चाललंय तुझ्या डोक्यात? नाही नाही, काय टेन्शन चाललंय सांग.
तुला खरंच आबरू नाही राव असं स्वतःच्या बद्दल असं काही किंमत नाही स्वतः तुला. ती सुगंधा मागाशी आपली लायकी गाडी तिने, आणि विचार कर ती जर आपल्या नाकावर टिचून जर दुबईला निघून गेली विमानाने तर विचार कर आपले दिवस कसे जातील.
हा
हा
बरोबर जाते दिवस. आणि श्याम्या एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही, ज्याला टेन्शन घेत नाही अजिबात. तुला माहिती आहे ना, ह्या गल्लीत जर एखादी बाई बोलली ना, ज्याला पुढे गेला का विसरला, आपलं काय नसतं भाऊ.
तू विसरशील भाऊ, पण हे शामराव नाही विसरणार. या शामरावला इज्जत प्यारी आहे, तुला माहिती आहे का?
काय?
ही जर दुबईहून रिटर्न आली ना भाऊ तर गावात घराघरात पाम्पलेट वाटेन, मी Dubai return Dubai return, chocolate आणीन भारी भारी खाईन एकटीच मुठू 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 दारात बसून आपल्याला नुसतं दाखेन टुक टुक माकड करून, तुला माहितीये का?
हा
हा आणि आपला पान उतारा होईन त्याचं काय?
कोणाचा?
हा अरे आपला, अरे तुला तर लायकीच नाही, पण या शामरावची इज्जत अजिबात नाही तुला सांगतो. हे होताच कामा नाही तुला सांगतो तुम्ही. हा
तू काय करणार आहे ते जाऊ दे, मरदी तीच वाका
इथे कुठं चल पारव बसू जाऊन.
नाही खेळून देणार ती खाल आणि आली चल.
<laughs> कुठं चालली सुगंधा तू?
अहो काही नाही आबा, त्यांचा फोन आला होता, ते मला घेऊन चालले फिरायला दुबईला, ते पण विमानाने मस्त. आम्ही दोघ जण मस्त फिरायला जाणार आहे आता दुसऱ्या देशात.
दुबईला? हा का?
हा.
मग तू कुठे चालली पण आता?
अहो ते फाट्यावर त्यांचा एक मित्र वाट बघू लागला, ते जाण्या अगोदर काहीतरी प्रोसेस करावं लागते ना, मग पासपोर्ट द्यायचा आहे त्यांना, म्हणून तो द्यायला चालले.
बर. हा हा हा. मग तू कशाला जाती? मी जातो ना, मी चाललो ना फाट्याला.
खरंच होय?
हा हा.
तुम्ही लगेच चालले का? बरं धर.
अरे उलट मला अभिमान आहे, अवचित वाडीतली सुगंधा विमानाने जाणार.
मला काय सांगू आबा, इतका आनंद होतोय.
मी देतो. आणि ऐक, परत येताना मला तारीख सांग, मी ढोल बाजे लावणार सगळ्या गावात. हा चल येतो मी लगेच.
हा चालेल चालेल, लवकर जा बरं का आबा. चालेल. ही बरं झालं आबा घेऊन गेले.
झाल्या काय रे, सध्या काही काम नाही, पाऊस पडतोय.
पावसाचं कुठं काम करतो भाऊ, येडा आहे का काय? चिखला पाण्यात मी काम धंदा सोडून दिला आता.
होय अरे आबा कुठं?
हा गणेश बस.
आबा आबा कुठं चालले?
आबा
चाललो ना जरा फाट्यावर.
फाट्यो.
पाट्यावर चालले?
हा
पावसा पाण्याचं काय ना उगीच.
हा
पावसामानेचं. अरे ते काम आलं एक, आपली सुगंधा आहे ना,
काय?
हा
ती चालली दुबईला.
हा?
कधी?
दुबईला?
सुगंधा दुबईला चालली. हे पासपोर्ट आहे ना, तिथे एक गाडी येणार आहे, त्यांना द्यायची आहे. अरे आपल्या गावातली शान आहे ती.
हा
मग अवचितवाडीतून पहिल्यांदा जाणार सुगंधा दुबई.
खरं बोलले आबा तुम्ही.
राईट,
मग
आपल्या गावची शान सुगंधा आणि ती पहिल्यांदा जाणार दुबईला.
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 खरंय खरंय खरंय. नाही चांगली गोष्ट आहे येडा, तुझ्या
मग
मग
आल्या विचार कर, आतापर्यंत कोणी गेलंय का?
हे
अरे मी तर म्हणतो दुबई सोड, विमान तरी पाहिलंय का कोणी गावातले?
नाही नाही
मग
मग ती डायरेक्ट विमानात बसून दुबईला जाणार आहे.
अजिबात नाही,
मग
नाद नाही करायचा भाऊ सुगंधाचा.
आपल्या गर्वाची गोष्ट आहे, आपल्या अभिमानाची गोष्ट आहे.
मग
उद्या उद्या पेपरला बिपरला फोटो बिटो देता येते ना आपल्याला, आपली
मग
आयला मी तर नुसता बघतच बसन बा.
मैत्रीण सुगंधा. मग
तुम्ही नुसते फोटोच बघा. ती चालली दुबईला, मी चाललो तिचं पासपोर्ट द्यायला.
अहो आबा,
नाही नाही आबा, तुम्ही कशाला जाता मला सांगा?
हा
एवढ्या तंगड्या ताणीत जायचं, हा ते उभं राहायचं, कधी गाडी येते कधी नाही. अहो तुम्ही एवढं पुण्य केलं तिच्याकडून आणलंय, बरोबर की नाही?
हा
आमचाही थोडासा खारीचा वाटा, गाडी आमच्याकडे.
हा राव,
आत्ता जातो फाट्यावरती, गाडी आली गेले की देऊन टाकतो, संपला विषय.
देऊन टाकतो.
नक्की देताल?
काय अहो तेवढं आमचं सद्भाग्य म्हणायचं होय.
हा आमच्या हातात येते ते पासपोर्ट.
हा, ती बिचारी दुबईला चालली नाही का, गाव सगळ्या गावाची शान सुगंधा.
मग शान. मग हा लगेच पोच करतो मी.
देऊ तुम्हाला.
हा ओके आबा, वा तुम्ही फ्री आता, रिलॅक्स एकदम.
या देतो आम्ही. हा कशाला घेतलंय लाचाट?
म्हणजे
म्हणजे काय म्हणजे? अरे तो खुशाल मग ते सुगंधाला विरोध करीत होता. ती म्हणली मला दुबईला जायचं इथं. ती म्हणली तो काय आता जातो तू याला जाणार आहे का काय? तुला काय करायचं रे तिचं?
जाऊ दे, आपली सुगंध आहे, गावातून चालली तर आपल्याच गावाचं नाव होतंय ना.
हा आपल्या गावाचं नाव होतंय.
मग
मग कम तिला खोडा पाय घालीत होता काय असं पुस्तक जर बघितलं ना तुझ्या तोंडाला नाही तुझ्या डोळ्याला सुद्धा पाणी फुटत रे श्याम्या.
झाल्या झाल्या ते तुलाच काय, या गावाला सुद्धा शामराव कळला नाही.
हा कळला नाही मला, चांगला कळला ना आता, कळला ना मला चांगला.
नाही कळला तुला अजून मी.
कस काय कस काय कळला नाही?
हा अरे जालू, तुझ्या लक्षात नाही आलं, जेव्हा शामराव हसतो ना तेव्हा त्याच्या डोक्यात आहे ना काहीतरी शिजत असतं.
हा हा शिजत नसत ते, खाली लागत असत बघुल, ध्यानात ठेव.
हा कळलं ना, कळलं तुला. आणि जेव्हा शामराव शांत असतो ना तेव्हा ते म्हणजे काहीच नाही, शांत एकदम, विषयच नाही.
हा डोकं शांत.
हा पण हसला ना समजून घ्यायचं काहीतरी आहे. तुला काय वाटलं आता हा मी पासपोर्ट तुला घेऊन जाणार फाट्यावर आणि त्या गाडीवाल्याला देणार?
हा मग देणार तू, तू देणार सुगंधासाठी काही बी करणार. तू मला सुगंधा म्हणली ना कपडे काढ तरी कपडे काढशील तू.
होय मग जाणार ना, मग जाणार ना.
हा
सुगंधा दुबईला जाणार. कशी जाणार? भुर्र गेली.
आयला लय चावट राव तू, मला आताशी कळलं.
कळलं का तुला? दोन चार दिवस झाला नुसता आभाळ येतोय राव.
नारळ फाडायचे का?
ओ शामराव, माझं पासपोर्ट कोणाकडे दिलं?
पासपोर्ट कोणता?
हा कुठे आहे ते? कोणता काय सांगा हो आबा.
माझ्याकडून घेतलेला पासपोर्ट.
हा तो पासपोर्ट होय
<laughs>
हा
अहो तो पासपोर्ट होय काय?
दिला
तो माणूस केव्हाचा वाट बघतोय, कुठे आहे ते सांगा बरं पटकन.
बघ.
दिला ना गाडीवाल्याला.
कोणाला?
हा
आपण तो माणूस तर म्हटलं दिला नाही.
येड लागला काय त्याला?
कोण म्हणलं येड लागलं काय?
आबा आले माझ्याकडे, इथे चालले होते. आम्ही म्हणलं आबा काय हो? ते म्हणले सुगंधाचा पासपोर्ट द्यायचा, सुगंधाला यायला जायचं.
हा
म्हणलं ओके, आपल्या गावातली महिला जाते, आम्हाला पण थोडंसं भाग्य पाहिजे, पुण्य पाहिजे.
मग
हा.
आणि लगे आम्ही गाडी काढली. गाडी चालता चालता पडला असता अक्षरशः आल्याला टंगडं मोरडं असतं.
पडलो पडलो गुडघा फुटला असता.
हा आम्ही गेलो फास्टमध्ये, तिथं फाट्यावर काळी गाडी आली इर्टिका बरं का. त्यांनी आम्हाला हात केला असा, आणि असा हात केला, म्हणलं हा ओके. आणि आम्ही लगेच ओळखलं, म्हणलं ओके हेच आहे. आम्ही लगेच पासपोर्ट गाडीत टाकून दिला, तो निघून गेला.
टाकून दिला.
हो शामराव, काळी इर्टिका कस काय?
मग आबा तर म्हणले काळी इर्टिका आहे,
ए मी काळी बिळी नाही म्हणलो.
अहो
गाडी येईल, ती अशी करल, ती सांगल असं, तिला पासपोर्ट द्यायचा होता.
केला ना मग असं.
काय असं?
थांबली ना.
पांढरी बोलेरो होती त्यांची, काळी इर्टिका नव्हती. त्यांनी मला फोन करून सांगितलं होतं पांढरी बोलेरो येईन म्हणून.
हा अरे देवा, आम्हाला काय माहिती, इर्टिका आली काळी थांबली, आम्हाला हात केला, आम्हाला वाटलं तीच आहे, आम्ही देऊन टाकला, गेला पासपोर्ट.
भाई आता मला एवढा लांब जायचं होतं, माझा नवरा मला किती बडबड करेल बरं. दुबईला जायचं होतं तुमच्यामुळे म्हणजे स्वप्न स्वप्नच राहिले. ते आता काय करायचं ते सांगा पटकन, बाकीचं मला माहित नाही.
आता काय गेला पासपोर्ट दिला टाकला आम्ही गाडीमध्ये.
आता काय गेला.
ए श्याम्या, कुणाकडे दिला, काय दिला, काय तर आहे का नाही डोक्यात तुझ्या?
आम्ही
अहो गाडीचा नंबर तर लक्षात असन.
हे
कशाला पाहावं गाडी नंबर काय?
तुम्हाला काही अक्कल आहे का हो? आणि तुम्हाला पण हा एक काम करायचं तुम्हाला थोडंसं करता नाही, आबा तुम्हाला समजत नाही का तुम्ही यांच्याकडे द्यावा?
काय
अरे मी चाललो होतो द्यायला, मी इतक्या आनंदात होतो की तू दुबई जाणार म्हणून.
अहो तुमचा आनंद माझ्या काय कामाचा?
बर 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 बर, ओरडू नको, थांब मी पाहतो,
हे श्याम्या,
तुमचं डोकं ठिकाणावर नाही का?
मी करतो.
तुमचा मेंदू काय गुडघ्यामध्ये का? तुम्हाला कळत नाही का एक काम सांगितलेलं?
ए आम्हाला आहे ना, आम्हाला लोक बडबड करू, तुला काय बडबड करायची ना ते आबाला बडबड कर.
हा काय जमत आहे त्या आबाला कर.
आबा करून आम्ही घेतला ना, आबाने म्हणले आम्ही दिला त्या माणसाला, आम्हाला काय करायचंय?
हा
ऐक ऐक सुगंधा, मी करतो काहीतरी, तू घरी चल.
मला आता की नाही ना डोक्यामध्ये असं फणफण व्हायला लागलं, चक्कर यायला लागली.
कशाला टेन्शन घेते तू?
आता मी नवऱ्याला काय सांगू, माझ्याकडून पासपोर्ट पण नाही सांभाळला गेला म्हणून.
अरे बाई रडू नको बाई, ऐक ऐक ऐक.
आबा काय टेन्शन घ्यायचं?
तुझ्याकडे आहेत ना श्याम्या 4-5 पडलेली?
चार पासपोर्ट पडलेले आहेत माझ्याकडे.
हा देऊन टाक, देऊन टाक.
एका माणसाचं एकच नाही का तुमच्या घरात काय चार चार जण नाही काय?
पासपोर्ट फोटो ना. बरं जाऊ दे ना, नको टेन्शन घेऊ.
अरे
तुझा नवरा आहे ना, दुसऱ्या कोणाला तरी घेऊन जाईन फिरायला, मस्त पासपोर्ट असतील, मैत्रिणीकडे असतील ना.
हा मग
हा बाई यांना सांगा नीट, नाही तर बघा तुम्ही.
अरे एक तर काम नाही केलं, धडका काय नाही, त्या पोरीला कशाला टेन्शन देत रे? तिचा बीपी बीपी वाढला मग.
हा
कस काय
काम केलं ना आबा, केलं ना पासपोर्ट.
तू सुगंधा चल घरी, तू बस आरामशीर, मी करतो ना काहीतरी, पाहतो
हा
हा मग मला माझा पासपोर्ट पाहिजे.
ना, मी करतो करतो बाबा, करतो मी, करतो काहीतरी. चल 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 घरी चल.
तुम्ही त्या घराकडे या मग सांगते.
पुढं?
नाही नाही दुबई
हा
ला ला ली ला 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 ली ला ला ला.
बघ सुंदरी कशी उडी आणि आली, लयच आनंदात आहे.
काय काय भानगड, काय लयच खुश दिसतोय तू आज.
हा
ए एखादा आयटम पुटी लागेल त्याने आज.
नाही नाही, आयटमचा नाही हो, आनंदाची बातमी सांगतो तुम्हाला.
मग
ए कुणाची?
बातमी
सुगंधा वहिनी दिली ना दुबईला.
ए.
दुबईला?
आणि येतानी
अरे दुबईला नसून गेली, दूध आणायला गेली असं याड्याची.
हा. <laughs> हे रे, ऐकत एक बोलत एक.
दुबईला गेले आणि मला ना ते मिठे चॉकलेट नसते का
हा
कोणते ते गोल गोल?
एवढे राहते तिथे, हा ते घेऊन येणार रे येता येता वहिनी, सुगंधा वहिनी.
कोण? ए
येडा आहे तू, दूध आणायला गेली असं किटली घेऊन. काही सांगतो तुला माहितीये का, दुबईला जायला पासपोर्ट लागतो, पासपोर्ट व्हिसा असावा लागतो, त्याशिवाय जाता येत नाही दुबईला.
हा
स्वप्न पाहतोय दुबईला जायचे तिचे. येडच रावे.
अहो शामराव, ते म्हणतेत ना देवाशी तरणी आणि नारळ पाणी, आज असा प्रकार झाला.
हा हा मग
म्हणजे वहिनी दुबईला जाणार हे देवाच्या पण मनात होतं, पण
हा
कस काय?
त्याला मी निमित्त लावत होतो.
होय काय का का म्हणजे भानगड काय?
हा अहो मी ना इथं मंदिरात सडाला बसलो होतो, माझ्या मैत्रिणी बोलत लय दिवसांनी आली होती गावात.
हा हा हा
हा आणि वरून ते नाही का ते मेने प्यार त्या पिक्चर मधलं गाणं तबूतर जा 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 ते चिठ्ठी
हा
हं.
टाकीत नाही का, तसंच पासपोर्ट माझ्या मांडीवर पडला.
हा
हं?
आणि मी मला समजायलाच नेमकं काय, मी पाहत आहे सुगंधा वहिनीचा फोटो, आलं म्हणलं हे काय आहे काय नाही, मग त्याच्यावर नाव होतं पासपोर्ट.
काय?
आणि मी पडताना पळत गेलो, वहिनी तर पासपोर्ट दिला, वहिनी इतक्या खुश झाल्या ना,
हा होणारच ना, होणारच.
हा मग
आणि त्यांनी माझे मुद्दे घेतले कपाळाचे,
काय सांगतो,
हं?
हा लाडानी, आणि वरून त्यांनी तरतरी 500ची नोट दिली.
असं आहे वय.
त्याच्यामुळे तू एवढा खुश आहे होय?
म्हणजे 500 रुपये पण चॉकलेट पण आहे तर तुमची अशी आबळ
ए ठीक आहे.
आभळ नाही रे.
काय.
<laughs> तू कुठे बसला होता?
हा पण जाऊ दे, तो हाताने का व्हाय ना झालं ना.
हा मग बस का.
चांगलं झालं ना तिचं,
अहो
हा
गेली ना दुबईला गेली ना.
असं पुण्याचं काम करायचं म्हणलं रे डिग्या कुठं तर लावतोस
हम्म. तू कुठं बसला होता?
कुठं बसला तू?
इथं मंदिराच्या पाठीमाग.
तिथं आहे?
काय
बक्षीस देतो, बक्षीस तुला अजून. चला.
शामराव
हा पासपोर्ट देतो तिला, पासपोर्ट देत नाही तिला, तिला हा
ए, कुठला?
भामटे हो, पाहतो तुमच्याकडे भामटे हो, मला हाणताना येऊन द्या सुधांता ताईला, नाही तुमचं नाव सांगितलं आणि तुमचे पासपोर्ट लाल करायला लावले ना, मी पण नावासाठी द्या नाही.
पासपोर्ट देतो नाही तिला. काय काय म्हणून गेले रे ते?
काय म्हणलं ते पासपोर्ट लाल होईन? मला तर पासपोर्ट नाही होय श्याम्या, तुझ्याकडे चार चार पासपोर्ट आहेत.
ए का धड्या, ते पासपोर्ट नाही, हे हे पाटपोट, हे हे हा हे लाल होईन म्हणला त्यो.
मग कोणते पासपोर्ट? ये <laughs> मी काय आहे.
मग तुला काळच होईन नाही का?
चल.